एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते. घाणीची सवलत फक्त सिन्नर बसस्थानकात. स्वच्छ भारतचे स्वप्न इथे फक्त अस्वच्छतेची ऑफर. खास स्कीम, थुंकीवर एक थुंकी मोफत, कचऱ्यावर पन्नास टक्के डिस्काउंट. जिथे पाहाल तिथे ठीक. शौचालयात प्रवेश, नाकात रुमाल मोफत. प्रवाशांसाठी बोनस, धूर, दुर्गंधी आणि रोड रोमियोंचा फुकट अनुभव. मर्यादित कालावधी, ऑफर नाही. ही सवलत कायमस्वरूपी आहे, जोपर्यंत प्रशासन झोपेतून उठत नाही तोपर्यंत. मंत्री कोकाटेंचं डेस्टिनेशन ड्रीम आणि मधोमध कचऱ्याचे ढीग. होय, हे वर्णन आहे सिन्नरच्या बसस्थानकात प्रवाशांना येणाऱ्या अनुभवाचे. या बसस्थानकात प्रवाशांना मिळते घाणीवर घाण, कचरा आणि अस्वच्छतेची भेट. हजारो प्रवाशांचे आरोग्य धोक्यात आणि आता नागरिक उतरणार आहेत पचापचा थुका आंदोलनात. आपण सिन्नरच्या बसस्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वारात उभे राहून नजर टाकल्यास इथे येणाऱ्या प्रवाशांना पहिल्याच पावलात कचरा, थुंकी आणि दुर्गंधीची स्वागत कमिटी भेटते. दररोज हजारो प्रवासी, महिला, विद्यार्थी, वयोवृद्ध आणि शेतकरी या ठिकाणी प्रवास करतात. बस स्थानकाची अवस्था म्हणजे अक्षरशः घाणीचे साम्राज्य. शौच शौचालयात प्रवेश करायचा तर नाकावर रुमाल लावाय लावावाच लागतो. प्रवासाच्या ताणापेक्षा इथे दुर्गंधी जास्त त्रास देते. दरम्यान या अस्वच्छतेविरोधात आंदोलनाची घोषणा करण्यात आली आहे. शरद शिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली नागरिक पचापचा थुका आंदोलन करणार आहेत. आंदोलकांचा इशारा स्पष्ट आहे. दोन दिवसात बस स्थानकाची स्वच्छता झाली नाही तर आंदोलनाच्या दिवशी ते थुंकण्याची स्पर्धा भरवली जाईल आणि जो जास्त थुंकेल त्याला बक्षीस देण्यात येईल. यातून प्रशासनाच्या दुर्लक्षावर नागरिक जोरदार हल्ला चढवणार आहेत. आम्ही रोज कॉलेजला जातो, पण इथं उभं राहणं पण कठीण. रोड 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 रोमियोंचा त्रास वेगळाच आणि ही घाण वेगळीच, कुणीच लक्ष देत नाही. ही भावना आहे एका विद्यार्थिनीची. कोरोना काळात थोडंसं खोकलं तरी दंड व्हायचा. आता बघा, घाणीनं सगळ्यांचा जीव घुटमळतोय तरी कोणालाच फरक पडत नाही. सिन्नरमध्ये एकीकडे हवाई अड्डे, विमानतळ, डेस्टिनेशन असे स्वप्नरंजनाचे नारे दिले जात आहेत, पण वास्तव मात्र कचराकोंडी झालेल्या बसस्थानकाच आहे. आता प्रशासनाला जाग येते का की नागरिकांना थुंकी आंदोलन करून स्वच्छता मिळवावी लागते, हे दोन दिवसात स्पष्ट होईल. सिन्नर बसस्थानकातील घाणीच्या साम्राज्याविरोधात आंदोलनाची ठिणगी पडली आहे. पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपले दुनियादारी, सिन्नर.
सिन्नर बसस्थानक येथील अस्वच्छतेने कहर माजवलेला आहे. त्याच्या निषेधार्थ सिन्नर संघर्ष समितीच्या वतीने व सिन्नर शहरातील नागरिकांच्या वतीने पचा पचा थुको आंदोलन करण्यात येणार आहे.
कारण सिन्नरच्या बसस्थानकामध्ये अस्वच्छतेचा कळस गाठला आहे. बाथरूम स्वच्छ नाही, आजूबाजूचा परिसर स्वच्छ नाही. अगदी सिन्नर बसस्थानकाच्या एंट्रीचा जो पोर्च आहे त्या दर्शनी भागामध्ये थुकून थुकून अगदी त्या बसस्थानकाच्या भिंतीचा कलर गडद झालेला आहे. तो कोपरा म्हणजे कचराकुंडी आहे की काय, बसस्थानकाचं गेट म्हणजे कचराकुंडी आहे की काय, अशी शंका सिन्नरच्या नागरिकांना पडलेली आहे. तेथील सिन्नर बसस्थानकातील अस्वच्छतेमुळे तिथे येणारे ग्रामीण भागातील, शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उद्भवला आहे. कोरोना काळामध्ये साधा थुंकला, साधा खोकला तरी त्याच्यावरती कारवाई करत होते. मग आज या सिन्नर बसस्थानकामध्ये सगळीकडे थुंकणे, कचरा, घाणीचं साम्राज्य पसरलं असताना प्रशासन झोपलं आहे का? सदर प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. एकेकाळी ह्या बसस्थानकाचं मॉडेल सगळीकडे मिरवत काही लोक पाच वेळास आमदार झाले आणि या सिन्नरचे लोकप्रतिनिधी व मंत्री माणिकरावचे कोकाटे इथे ऊर बडून साऱ्या जगाला सांगत होते की मी भारतामध्ये सर्वात हाय प्रतीचं हवाई अड्डाला लाजवेल असं बसस्थानक बनवले आहे. मग आज माझा त्यांना प्रश्न आहे की तुम्ही एवढे हायफाय राहतात, कोट घालून फिरतात, मग सिन्नरच्या बसस्थानकामधील अस्वच्छतामुळे सिन्नरच्या शहरातील आणि ग्रामीण भागातील लोकांच्या आरोग्याचा प्रश्न उद्भवणार आहे हे तुम्हाला दिसत नाही का? तेथील अस्वच्छतेचा आणि प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. दोन दिवसामधील तिथे स्वच्छता झाली तर ठीक, अन्यथा शरद शिंदेच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहर व ग्रामीण भागातील सिन्नरकर तेथे पचापचा थुको आंदोलन करून ह्या प्रश्नावर आवाज उठवणार आहेत. ती वेळ आमच्यावर येऊन देऊ नये अशी आमची विनंती आहे. अन्यथा तेथे पचापचा थुकोची स्पर्धा घेतली जाईल. जो जास्त थुकेल त्याचा नंबर काढून त्याला योग्य बक्षीस देण्यात येईल. हे उपहासात्मक आम्हाला बोलावं लागतंय. ताबडतोब तिथल्या प्रशासनाने बस स्थानकाची स्वच्छता करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची त्यांनी दखल घ्यावी.